कसे आहेत मित्रांनो? बरे आहेत ना? हसताय ना? हसतच राहायला हवं आणि जसा वेळ मिळेल तसं भटकत राहायला हवं.
चला आज जाऊ सप्तशृंगी देवीच्या मंदिरात. हे मंदिर डहाणूला निकावली गावात आहे. हे मंदिर खूप जुने आणि डहाणू गावातल्या लोकांची मूळ देवी आहे. या मंदिरात आल्यावर खूप प्रसन्न आणि उत्साही वाटते. मंदिरातला गाभारा गोल आणि घुमटदार आहे. आम्ही गेलो त्या दिवशी खूप पाऊस असल्यामुळे गावात लाईट नसल्याने मंदिरात जरा काळोखच होता, पण देवाच्या दारात "देर है लेकिन अंधेरा नहीं" हा डायलॉग मारला. आई जगदंबेचा विजय असो असे जयघोष करून आईच्या पाया पडलो. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजे सप्तशृंगी देवी असे मानले जाते. देवीचे 18 भुजा सप्तशृंग रूप येथे पाहावयास मिळते. ही देवीची मूर्ती स्वयंभू आहे. येथील गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहेत. या तिन्ही दरवाजातून देवीचे दर्शन घडते. या मंदिरात दरवर्षी शाकंभरी नवरात्रोत्सवही साजरा केला. आईसमोरची सजावट फळे आणि भाज्यांनी केली जाते. देवीची मूर्ती 2 फूट उंचीची आहे. ही मूर्ती शेंदुराने लिंपली आहे. येथे देवी सप्तशृंगीने प्रत्येक हातामध्ये वेगवेगळी आयुधे धारण केली आहेत. देवीला 11 वार पैठणी, शालू प्रकारातील साडी लागते व चोळीला 3 वार खण लागतात. डोक्यावर सोन्याचा मुकुट, कर्णफुले, नथ आहे. तसेच गळ्यात मंगळसूत्र आणि पुतळ्यांचे गाठले आहे. कमरपट्टा, पायात तोडे असे अलंकार देवीच्या अंगावर घालण्यात येतात. गावातील रहिवाशी दुपारच्या वेळी आरती करायला येतात. आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत आरती केली आणि गावात फिरायला गेलो. गावात छान एक नदी होती. आम्ही त्या नदीच्या बाजूला थोडा वेळ स्पेंड केला. नदीचे पाणी जरा खराबच होते म्हणून आम्ही त्यात उतरण्याचा मन कॅन्सल केले. तिकडच्या निसर्गाचा आनंद घेतला आणि निघालो मुंबईच्या दिशेने आमच्या घरी येण्यासाठी. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.